नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा सभागृहामध्ये रमी गेम खेळतानाचा एक व्हिडिओ समोर आला होता. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून यावरून राजकारण चांगलेच तापले आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या रमी राजीनाम्याची मागणी केली जात आहे. आता हा व्हिडिओ नेमका कुणी काढला याचा तपास केला जात आहे. प्रेक्षक गॅलरीतून हा व्हिडिओ कुणीतरी काढला असल्याचे सांगितले जात आहे. याबाबत विधिमंडळाकडून चौकशी केली जात असून सभापतींना लवकरच अहवालाचे सादरीकरण केले जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या रमी गेम खेळतानाचा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्याची चौकशी विधिमंडळ सचिवालयाने सुरू केली आहे. माणिकराव कोकाटे यांचा व्हिडिओ प्रेक्षक गॅलरीतून काढला गेला होता. हा व्हिडिओ कोणी काढला होता याची माहिती समोर आली नव्हती, पण आता व्हिडिओ काढणाऱ्याचा शोध घेतला जात आहे. या प्रकरणाची विधिमंडळाकडून चौकशी सुरू आहे. माणिकराव कोकाटे यांचा हा व्हिडिओ राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर पोस्ट केला होता. माणिकराव कोकाटे यांनी यासंदर्भात पत्रकार परिषद घेत स्पष्टीकरण देखील दिले आहे. मला रमी खेळता येत नाही. मी मोबाईल उघडताच गेमचा पॉपअप आला होता. मी स्किप करेपर्यंत त्यांचा व्हिडिओ काढण्यात आला होता, अशी माहिती त्यांनी दिली होती. यावेळी शेतकऱ्यांबाबत केलेल्या वक्तव्यावर बोलताना देखील माणिकराव कोकाटे यांनी थेट सरकारवरच वादग्रस्त विधान केले होते. शेतकरी भिकारी नाही तर सरकार भिकारी आहे, असे माणिकराव कोकाटे बोलले होते. त्यांच्या या विधानावरून देखील वाद निर्माण झाला. माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ आणि सरकारला भिकारी असल्याच्या म्हणण्यावरून आता विरोधक त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. त्यांच्या या वक्तव्याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीव्र नाराजी केली होती. या संदर्भात प्रतिक्रिया देताना सभापती राम शिंदे यांनी सांगितले की, सभागृहातील कोणी हे मोबाईलवर चित्रीकरण केल्याचे आढळले नाही. यावर प्रेक्षक गॅलरीतून कुणीतरी हे चित्रीकरण केले आहे, याची तपासणी होईल.